नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला मी सचिन अतकरे पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण एक छान टॉपिक घेऊन आलोय मित्रांनो. जसं तुम्हाला थंबनेलवर दिसत असेल की 10वी 12वी किंवा कॉलेज करताना UPSC ची तयारी कशी करावी, हा बऱ्याच मुलांना पडलेले मुला-मुलींना पडलेले प्रश्न आहेत. जसं की मी सांगितलं की मी एक नंबर दिला होता आणि त्या नंबरवर मुलांना म्हटलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये की तुमचे जर काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ हवे आहेत, तुमच्या काय शंका आहेत त्या संदर्भात तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल, आणि वारंवार कसं एका व्हिडिओमध्ये आपण सांगतो मुलांना, ऑफलाईनमध्ये सांगतो, ऑनलाईनमध्ये सांगतो, परंतु जर असं मुद्देसूद जर आपल्याला योग्य मार्गदर्शन जर मिळालं तर ते परमनंट चांगलं लक्षात राहू शकते. असे मुलांचे जे काही प्रश्न होते त्यात हा पण आम्हाला एक प्रश्न विचारण्यात आला होता की 10वी 12वीला असताना किंवा कॉलेजमध्ये असताना UPSC ची तयारी करता येते का, जर करता येत असेल तर ती कशी करता येते, त्या दोन्ही गोष्टी एका पातळीवर हँडल करणं शक्य आहे का, असे भरपूर प्रश्न विद्यार्थ्यांचे होते. तर अशाच प्रश्नांचे उत्तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. हा व्हिडिओ एक असा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये आपल्याला आपलं शैक्षणिक करिअर एका बाजूला जे आपण शिकतोय सध्या, कारण शालेय जीवनामध्ये पासून आपण तयारी करू शकतो. 10वी हा तर एक टर्निंग पॉइंट असतो, 12वी हा सुद्धा टर्निंग पॉइंट असतो आणि डिग्री लाईफ सुद्धा टर्निंग पॉइंट असतो. तर अशा पिरियडमध्ये पालकांची द्विधा मनस्थिती असते की 10वी 12वीला आहे ना, मग 10वी 12वीचीच तयारी कर, सध्या ते UPSC MPSC डोक्यात काही घेऊ नको, सध्या एका वेळेस एक कर. काही लोक म्हणतात डिग्रीला आहे ना, तू BA करत असेल, BCom, BSc, medical engineering, BBA, BCA, CA, whatever जे काय करत असेल तर तू फक्त त्याच्यावरच फोकस कर, जेव्हा हे तुझं व्यवस्थित कंप्लीट होईल मग आपण UPSC ची तयारी करू किंवा MPSC ची तयारी करू, असं पालकांचं मत असते. बऱ्याच विद्यार्थ्यांचं सुद्धा असं मत आहे. काही तज्ज्ञ लोकांनी सुद्धा या संदर्भात व्हिडिओ बनवून टाकलेला आहे की तुम्ही सध्या त्याची तयारी करू नको, पण माझं थोडंसं विरुद्ध मत आहे याच्या संदर्भामध्ये. उलट बघा, नॉर्थ इंडियामधले मुलं जे आहेत, जे UPSC MPSC मध्ये लवकर सिलेक्ट होताना आपल्याला दिसतात, त्यांनी शालेय जीवनापासूनच स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली होती. आपल्याकडे फक्त 5वी 8वीला MTS, NTS, scholarship अशा परीक्षा देणाऱ्याचा वर्ग सुद्धा कमी आहे. उलट याचं कंपॅरिझन आपण नॉर्थला केलं किंवा साऊथ मधल्या काही स्टेट सोबत केलं तर ते मुलं खूप लवकर स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. आपल्याकडे ट्रेंड आहे 11-12ला नीट, JEE, MSCET अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करावी, जी तुमची निवड करते इंजिनिअरिंगसाठी किंवा मेडिकलसाठी तुम्हाला प्रवेश मिळवून देण्यासाठी. तर ती बऱ्याच लोकांनी तर आयुष्यात पहिल्यांदा ती स्पर्धा परीक्षा दिली. परंतु माझं तर असं मत आहे की जर तुम्ही शालेय जीवनापासूनच जर तयारी व्यवस्थित ठेवली किंवा कॉलेजला असताना जर तुम्ही तयारी छान केली तर होऊ शकते. बरं, हे असं मी का सांगत आहे तुम्हाला, याच्या मागचे कारण काय? तर सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की UPSCचा जो सिलेबस आहे परीक्षेसाठी, मग ती पूर्वपरीक्षा असेल, ती मुख्य परीक्षा असेल, आपण सिलेबसवर एक स्पेशल व्हिडिओ बनवलेलाच आहे, तुम्ही एकदा तो बघून घेऊ शकता. हा जो सिलेबस आहे तो सिलेबस हा काही जगावेगळा नाहीये. जे आपण आतापर्यंत शिकलो, काय शिकलो आपण 5वी ते 10वी पर्यंत, 11वी 12वी पर्यंत जे आपण सर्वसामान्य विषय शिकलो त्याच्यावर आधारितच विचारलेला आहे. काय शिकलो आपण? आपण इतिहास शिकलो, भूगोल शिकलो, राज्यशास्त्र शिकलो, जे सिविक्स होतं आपल्याला, नागरिक शास्त्र होतं, आणि हे सगळं सोशल सायन्सच्या अंदर SST च्या नावाने आपल्याला होतं स्कूलमध्ये असताना. त्यानंतर आपण विज्ञान शिकलो, अर्थशास्त्र आपण शिकलो. ओके, तर हे सगळं काय आहे जे आपण शिकलो ते, जसं आपण इतिहासामध्ये शिकलो असेल हडप्पा संस्कृती, आपण वैदिक पिरियड शिकलो असो, आपण चोल शिकलो, चालुक्य शिकलो, राष्ट्रकूट, वाकाटक, हे जे आपण शिकलो शालेय जीवनामध्ये. किंवा भूगोलामध्ये आपण वेगवेगळ्या नॅचरल व्हेजिटेशन शिकलो, वेगवेगळ्या प्रकारच्या आपण लोकांचं जीवनमान शिकलो, टुंड्रामध्ये काय आहे, एस्किमो लोक काय आहे, म्हणजे किंवा वाळवंटी प्रदेशातल्या लोकांचं जीवनमान कसं आहे, सहारा काय, कल्हारी काय आहे, किंवा सदाहरित काय असतात वन, हे जे आपण शाळेमध्ये शिकलो तसंच आपल्याला इथे विचारणार आहेत ना, वेगळं तर काही नसणार आहे. त्यामुळे बेसिक तयारी जर आपली शालेय जीवनामध्ये जर आपण तेव्हा व्यवस्थित केली आणि नंतर जर आपण विचार केला की चलो let start UPSC or MPSC, जी की पुढच्या वर्षीपासून डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे, तर त्या विद्यार्थ्यांचा बेस हा खूप छान झालेला असेल शालेय जीवनात. मध्यंतरी तुम्ही पेपरमध्ये वाचलं असेल, व्हिडिओत बघितलं असेल, युट्यूबला बघितलं असेल की काही मुलं वयाच्या 21व्या वर्षी, 22व्या वर्षी IAS झाले, <clears throat> बरेचसे विद्यार्थी अधिकारी झाले वयाच्या 21, 22, 23व्या वर्षी. मग हे कसं शक्य आहे? असं तर नाही ना की 21ला तो पास आउट झाला डिग्री आणि मग त्यांनी परीक्षेची तयारी केली आणि मग तो परीक्षा पास झाला, असंही काही नाहीये. त्या विद्यार्थ्यांनी 10वी 12वीला असताना किंवा डिग्रीला असतानाच त्याचं गोल डिसाईड केलं होतं की after completing my graduation I will do this this. ठरवलं त्याने की मला हे हे करायचं आहे. मग हे हे करायचं आहे तर त्याचं ड्रीम, त्याचं गोल ऑलरेडी ठरलंय, त्यामुळे तो घरून खूप आधी निघाला होता. बरेच लोक 21व्या वर्षी घरून बाहेर निघाले, हा मात्र खूप आधीच निघाला होता. त्याला माहित आहे की मला भविष्यामध्ये IAS करायचं आहे, मला IPS बनायचं आहे, मला UPSC ची परीक्षेची तयारी करायची आहे. तर तो काय करणार, 8वी 9वी 10वी 11वी 12वी किंवा फर्स्ट इयर सेकंड इयर फायनलला असतानाच तो त्या परीक्षेची तयारी छान करणार. जे विषय त्याला त्या वर्गात दिलेला आहे त्याचा अभ्यास जर त्यांनी तेव्हाच छान केला तर त्याला त्या वर्षी सुद्धा छान मार्क्स मिळतील ज्या वर्गात तो सध्या आहे, प्लस त्याचा फायदा त्याला इकडे सुद्धा होणार आहे. म्हणून जे विद्यार्थी हा व्हिडिओ बघत आहात, खास करून ते विद्यार्थी जे सध्या शालेय जीवनामध्ये आहे, 10वी पर्यंत आहे किंवा 11वी 12वीला आहे किंवा डिग्री करत आहे, खास करून डिग्री, ते रेग्युलरमध्ये डिग्री करत असेल किंवा ते मुक्त विद्यापीठातून डिग्री करत असेल, तर अशा विद्यार्थ्यांनी आपल्या दैनिक शेड्यूल मधला जे काही तुमचं टाइम टेबल असेल त्यातून 1 तास, 2 तास, मॅक्झिमम 2 तास याच्यावर नका देऊ. एवढे जरी दिले थोडे दिवसाचे म्हणतोय मी, 24 तासापैकी 1 तास 2 तास जर तुम्ही या विषयांना दिलं तर तुमचं बेस खूप छान तयार होऊ शकतं.
बघा, UPSC काही सोपं नाहीये आणि MPSC सोपं नाहीये. आणि साधं वर्ग 3 वर्ग 4ची तयारी करायची झाली तलाठी ग्रामसेवक तर ते सुद्धा सोपं नाहीये. का? कारण स्पर्धा वाढलेली आहे. बेरोजगारीचा दर हा एका पीक लेवलला सध्या जाऊन पोहोचलेला आहे. प्रत्येकाला नोकरीची आवश्यकता आहे, त्यामुळे कॉम्पिटिशनही वाढलेली आहे. पूर्वी मोठ्या मोठ्या शहरांमध्येच कोचिंग क्लासेस उपलब्ध होते. आता तालुक्याच्या ठिकाणी, खेड्यामध्ये, गावामध्ये, जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा कोचिंग क्लासेस उपलब्ध आहेत. पुस्तकं पहिले पुण्या मुंबईतच उपलब्ध असायचे, आता प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहे. जे मुलांना माहीत नव्हतं, जे फक्त शहरातल्या मुलांनाच माहीत होतं की या परीक्षांना कसं फेस करतात, ते आता सगळ्यांना जवळपास माहीत पडलं. त्यामुळे कॉम्पिटिशन वाढलेली आहे. आणि या कॉम्पिटिशनमध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर आपल्याला उतरावं लागेल. पहिल्यांदा स्पर्धेत उतरावं लागेल, उतरल्यानंतर शेवटपर्यंत टिकावं लागेल. त्यामुळे दोन गुण आपल्याकडे असणं गरजेचं आहे, जे कॉलेजच्या जीवनामध्ये तुम्ही स्वतःमध्ये आत्मसात करू शकता. एक पेशन्स आणि दुसरं कन्सिस्टन्सी. संयम आणि सातत्य ह्या दोन गोष्टी पाहिजे. बघा ना, दहावीत मनासारखे कधी कधी चांगले गुण मिळत नाही, बारावीत कधी कधी चांगले गुण मिळत नाही. मग चांगले गुण नाही मिळाले म्हणून ज्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायची असते तिथे मिळत नाही, दुसरीकडे घ्यावी लागते. आपण घेतोच ना. असं आहे का की मला त्या कॉलेजला ऍडमिशन भेटली नाही म्हणून मी शिकतच नाही? असं तर कधी होत नाही ना. जी स्ट्रीम मला पाहिजे असते ती स्ट्रीम मला भेटली नाही म्हणून मग मी एज्युकेशन स्टॉप करतो असं तर नाही ना. आपण ऍडजस्टमेंट करतो, तिथे संयम ठेवतो आपण आणि शिक्षणाचा प्रवास आपला पुढे कंटिन्यू ठेवतो. त्यामुळे सातत्य हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि दहावी बारावीमध्ये आपल्याला तेवढा वेळ असतो. असं नाही की दहावी आहे बारावी आहे म्हणून काय आपण 24 आवर्स आपण तयारीच करतो, अशातला काही भाग नाही आहे. माझं तर साधं सिंपल कॅल्क्युलेशन आहे मित्रांनो. 24 तास तुम्हाला आहे, मला आहे, अंबानीला आहे, सगळ्यांनाच आहे. त्याचं 8 8 8 असं आपण विभाजन करायला पाहिजे. 8 तास झोप घेतली, जे की तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते. 8 तास तुम्ही तुमच्या पर्सनल लाईफला दिले, जे काही तुमचं चाललं असेल, तरी 8 तास अभ्यासाला मिळतात, व्यवस्थित मिळतात आणि त्याच्यात होऊ शकतो. आणि तसंही दहावी बारावीची तयारी करताना तुम्हाला काही असं जगावेगळं 15 तास 16 तास अभ्यास करायची आवश्यकता नसते. सरासरी जे मुलं टॉप केलेले आहेत दहावी बारावीमध्ये, त्यांचं जर दिनचर्या बघितले तर त्यांनी 8 ते 10 या रेंजमध्येच अभ्यास केलेला आहे, 8 ते 10 तासाच्या रेंजमध्ये. माझं मत आहे की जर त्या पिरियडमध्ये जर विद्यार्थ्यांनी असा विचार केला की चलो सर हम अभी स्टार्ट करते हैं, आप हमें बताओ कैसे करना है, सर सांगा मला, मला मराठीत सांगा, हिंदीत सांगा, इंग्लिशमध्ये सांगा, मी आहे तुम्हाला सांगायला. पण पहिली गोष्ट, तुम्ही जर दहावीत असाल, हा व्हिडिओ जे मुलं बघतात, जे मुलं बारावीत आहेत त्या मुलांना मला सांगायचं आहे, जे मुलं डिग्री करत आहेत सध्या, मग ते BA ला असतील, BCom ला असतील, BBA ला असेल, BSc ला असेल, लॉ असतील, इंजिनिअरिंग असेल, मेडिकलला असतील, त्या सर्व मुलांनी त्यांच्या दैनिक दिनचर्येमधला 1 ते 2 तास UPSC मध्ये द्यायला काही हरकत नाहीये.
बरं, त्याच्यासाठी असे मोठे मोठे ग्रंथ घेऊन बसायचं असंही नाही मित्रांनो. आपल्याला काय करायचं आहे, यासाठी ॲटलिस्ट वृत्तपत्रापासून सुरुवात करायची आहे. रोजचं न्यूजपेपर आपण बघितलं पाहिजे, न्यूज चॅनल आपण बघितलं पाहिजे, जगात काय चाललंय याचं तर नॉलेज पाहिजे ना. मी बघितलं की दहावीतले मुलं, बारावीतले मुलं यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माहीत नाही, यांना महाराष्ट्राची हिवाळी अधिवेशन कुठे भरते ते माहीत नाही, महाराष्ट्राचे राज्यपाल माहीत नाही, ते तर जाऊ द्या, देशाचे राष्ट्रपती उपराष्ट्रपती हेही माहीत नाही. मग त्यांना जर आपण सांगितलं की अरे हे आहे, ते म्हणतात अच्छा असं आहे का ते, म्हटलं असं आहे का ते, अरे बाबा ते असंच आहे, तुला माहीत पाहिजे. अवतीभोवती काय घडलं हे माहीत नाही. समाजाबद्दल अनास्था यातून निर्माण होते, त्यांना काही घेणं देणं नाही कुठे काय चाललंय जगात. ॲटलिस्ट इथून आपण स्टार्ट करू शकतो. दुसरी आपण सुरुवात कुठून करू शकतो मित्रांनो, 5वी ते 10वीची पुस्तकं NCERTची आपण वाचायला हरकत नाही. जर तुम्ही स्टेट बोर्डमधून शिकले असाल तर सुरुवातीला स्टेट बोर्ड वाचायला घ्या. जर तुम्ही NCERT जर शिकले असाल तर NCERT पासून सुरुवात करणं कधीही उत्तम. आणि त्यासाठी 6वी पासून पुस्तकं आपल्याला पुढे आहेत सोशल सायन्सची, आणि अतिशय सुंदर आहे. ICSEची पुस्तकं तर अतिशय उच्च दर्जाची आहेत, ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. हिंदी आणि इंग्लिशमध्ये ती पुस्तकं उपलब्ध आहे. आता अलीकडे त्याचं मराठी ट्रान्सलेशन सुद्धा उपलब्ध झालेलं आहे. मग आपण तिथून सुरुवात करू शकतो, अतिशय सुंदर सुरुवात आपण करू शकतो. आणि जस्ट जनरल नॉलेज म्हणून वाचायला घ्या, ठीक आहे, ते तर आपण करू शकतो. एकदा तुम्हाला 8-10 दिवसामध्ये त्याच्यात इंटरेस्ट निर्माण झाला, आवड निर्माण झाली, मग आपण प्रॉपर UPSC ला सुरुवात करायला हरकत नाही. कशी करायची प्रॉपर सुरुवात, तर सगळ्यात पहिले आयोगाच्या वेबसाईटवर जायचं. काय वेबसाईट आहे, www.upsc.gov.in या वेबसाईटवर जायचं. तुम्हाला जर हे अजून माहिती पाहिजे असेल तर नंबर जे दिलेले असतील त्या नंबरवर तुम्ही कॉल करून विचारू शकता. वेबसाईटवर जायचं, आयोगाचा सिलेबस डाउनलोड करून घ्यायचा, परीक्षा पद्धती काय आहे ती समजून घ्यायची, डाउनलोड करून घ्यायची. तसंही मी त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहेच, तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा बघू शकता की UPSC परीक्षा पद्धती कशी असते. आणि त्यात तुम्हाला कळेल की अरे हा हा सिलेबस आहे, अशी पूर्व असते, अशी मुख्य असते, अशी मुलाखत असते, पूर्व परीक्षेसाठी हे हे विषय आहे, एवढ्या एवढ्या गुणांसाठी आहे, मुख्य परीक्षा अशी अशी आहे, मुख्य परीक्षा वर्णनात्मक आहे, ती लिहावी लागते, त्यासाठी असे असे विषय आहे. मग आपण जे 5वी ते 10वी पर्यंत वाचत आहोत त्यातलं नेमकं काय घ्यायचं आहे, त्यातलं काय महत्वाचं आहे हे आपल्याला कळेल. एकदा ती पुस्तकं झपाटल्यासारखी वाचून काढायची. वाचन जेवढं जास्त वाचन आपण करू ना तेवढं चांगलं. मी अभ्यास करा असं म्हटलं नाही तुम्हाला, लक्षात घ्या. मी काय म्हटलं तुम्हाला, वाचन करा. जेवढं चांगलं तुम्ही वाचन करणार ना, बस नॉलेज घेण्यासाठी. उदाहरणार्थ दिले तुम्हाला चोल चालुक्याच्या राज साम्राज्यासंदर्भात इतिहासामध्ये, अरे असं होतं, तुम्हाला दिलं की प्राचीन आणि मध्ययुगीन भारतामध्ये स्त्रियांची अवस्था काय होती, ती चांगली होती, वाईट होती, ती गुलाम होती की नव्हती, तिच्यावर काय रोल होते अँड रिस्पॉन्सिबिलिटी, स्त्रियांचं योगदान काय होतं त्या काळामध्ये, समाज सुधारण्यामध्ये त्यांचं योगदान काय होतं, समाजामध्ये स्त्रियांचं योगदान काय होतं, हे आपल्याला वाचायला तर मिळते की हो. आणि भारतीय समाजामध्ये स्त्रीला देवी मानलेलं आहे, बरोबर ना. पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा जर आपण रामायण महाभारत बघितले तर तिथे मुलीचं लग्न ठरवण्याची पद्धत कशी होती, स्वयंवर व्हायचे. म्हणजे मुलीला तिचा पती निवडण्याचा अधिकार होता, त्यासाठी स्वयंवर रचल्या जायचं. स्वयंवरामध्ये वेगवेगळ्या देशाचे राजे राजकुमार येत होते आणि मग त्यातलं जे बेस्ट आहे ती ती निवडत होती. म्हणजे स्त्रियांना जे काही आपण अलीकडे वाचतो की नाही त्यांना अधिकार नव्हते, चूल आणि मूल असंच वगैरे होतं, तर ते अर्ध सत्य आहे, ते पूर्ण सत्य नाही आहे. मग आपल्याला असं वाचायला मिळतं, अरे यार हे पण असं होतं, आपल्याला हळूहळू यात इंटरेस्ट यायला लागतो आणि मग त्याच्याशी रिलेटेड आपण अवांतर पुस्तकं सुद्धा वाचायला लागतो. जसं महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलेलं कार्य, मग महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलेलं काय कार्य होतं, सत्यशोधक समाज काय होता, आपण हळूहळू वाचायला लागतो. मग आपल्याला सगळे चला आता शेतकऱ्यांचा आसूड आहे, ब्राह्मणांचे कसब आहे, गुलामगिरी आहे, इशारा आहे, सत्सार आहे, चला आता याच्या संदर्भात वाचायला मिळते का. मग आपली पावलं आपसुकच ग्रंथालयाकडे वळतात. जसं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं कार्य, मग त्यांनी लिहिलेली पुस्तकं, मग थॉट्स ऑन पाकिस्तान काय होतं, हू वेअर शूद्राज काय होतं, बुद्ध अँड his धम्म काय होतं, मग त्याच्याशी संदर्भात काही थिअरी आपल्याला मिळते का, मग ते कोणत्या पेपरमध्ये उपयोगात येऊ शकते, इतिहासात त्याचं काय आहे योगदान, किंवा पॉलिटिकल सायन्समध्ये या विषयाला मी कसं कुठे वापरू शकतो, इथिक्स अँड इंटिग्रिटी GS 4 हा जो विषय आहे तिथे मला कुठल्या केस स्टडीमध्ये हे वापरात येईल का, हे हळूहळू हळूहळू तुमचं तुम्हालाच इंटरेस्ट यायला लागतो. आणि ज्या दिवशी, ज्या वेळेला, ज्या क्षणाला तुम्हाला वाचण्याला स्वतःहून इंटरेस्ट निर्माण होईल ना, त्या दिवशी तुम्ही UPSC जिंकली. एकदम सोपं गणित आहे. तुम्हाला काय वाटतंय की हे जे मुलं UPSC मध्ये टॉप करतात हे काही जगावेगळं करतात? नाही, ते त्यांच्या आवडीचं करतात बस. त्यांना आवडते हे वाचायचं, त्यांना आवडते उत्तर लिहायला, त्यांना मेहनत करायला आवडते आणि ही आवडच एक दिवस त्यांना यशापर्यंत घेऊन जाते. काही लोकांना झोपायला आवडते, मग ते लोक झोपतातच, मग ती आवड त्यांना कुठे घेऊन जाईल हे माझं सांगणं काम नाही आहे, तुम्हाला कळालं असेल. काही लोकांना सिनेमा बघायलाच आवडतं, काही लोकांना गेम खेळायला, PUBG तेच खेळायला आवडतं, मग ते शेवटी काय होणार आहे ती आवड. काही मुलांना UPSC अभ्यास करायला आवडतो, काही मुलांना डिबेट करायला आवडते, काही मुलांना स्वतःचं मत व्यवस्थितरित्या. आणि आजच्या 10वी 12वी आणि डिग्रीच्या मुलांच्या बाबतीत एक मी गोष्ट ऑब्झर्व केली मित्रांनो, यांना स्वतःचे असे मत नाहीये. समाजात जे चाललंय ते हे बघतात, कोण काय म्हटलंय हे ते वाचतात, तो व्हिडिओ हे बघतात आणि त्यावरून स्वतःचं मत ठरवतात. तो जो म्हणतोय असं म्हणून ते बरोबर, हा एक्स असा म्हणतो म्हणून हे बरोबर, असं नाही. तुम्ही सगळं ऐका, सगळं बघा, सगळं वाचा, पण तुमचं स्वतःचं मत असावं. एक छान डायलॉग आहे, भाऊ कदमला विचारलं होतं चला हवा येऊ द्यामध्ये की भाऊ तुमचं स्वतःचं असं काय आहे?
तुमचं स्वतःचं असं काय आहे तुमच्या आयुष्यामध्ये? भाऊ कदमनी अतिशय सुंदर उत्तर दिलं. काय? हो आहे ना, माझं स्वतःचं असं आहे. काय? माझं स्वतःचं असं म्हणणं आहे. काय सुंदर उत्तर दिलं. काय? माझं स्वतःचं असं म्हणणं आहे, मला असं वाटते. ज्याचं स्वतःचं असं म्हणणं आहे म्हणजे त्याची मुलाखतीची तयारी सुरू झाली. कारण मुलाखतीमध्ये असेच प्रश्न असतात, what according to you, तुम्हाला काय वाटते, सध्या अलीकडे जे काही चाललंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटते, आपल्या शेजारील देशांमध्ये, बांगलादेशमध्ये, श्रीलंकेमध्ये, पाकिस्तानमध्ये सध्या जी काही परिस्थिती सुरू आहे, अराजकता सुरू आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे, त्याचा भारतावर कशा पद्धतीने परिणाम होऊ शकतो, रशिया आणि युक्रेन संबंधामध्ये भारताची काय महत्वाची भूमिका आहे, तुमचं काय मत आहे याच्या संदर्भामध्ये, तुम्हाला हे विचारलं जातात. सध्या राजकारणाचा स्तर हा कुठल्या पातळीकडे चाललाय, तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटते. अहो हे सगळं विचार करण्यासारखं आहे आणि यासाठी हे वय आहे ना. मला सांगा, कॉलेजमधले विद्यार्थी 100% कॉलेज करतात का हो? ते 100% अभ्यासाला देत आहेत का हो कॉलेजमध्ये? 3 वर्षाची डिग्री आहे तर खरंच ते 3 वर्ष अभ्यास करतात का? 36 महिने नाही, 3 महिने करतात. फर्स्ट इयरचा 1 महिना, सेकंड इयरचा 1 महिना आणि फायनल इयरचा 1 महिना. 36 महिन्याची डिग्री 3 महिन्यात घेतात. 33 महिने काय करतात? कोण देणार याचा हिशोब? दहावी, पहिली ते दहावी, 10 वर्षात भाऊ. दहावी म्हणजे फक्त दहावी नाही आहे, पहिल्या वर्गापासून जे काही शिकलं ना त्याची सगळ्यात मोठी परीक्षा दहावीत आहे. 12 महिने जरी पकडले आपण दहावीचे आणि बारावी, अकरावी बारावी पकडतो आपण, फक्त बारावी नाही पकडत. अकरावी तर लोक अक्षरशः टाइमपास म्हणूनच करतात. ते 12 महिने त्याचा हिशोब कोण देईल? बारावीचे 12 महिने त्याचा हिशोब कोण देईल? या 12 महिन्यामध्ये कसंही करा, 1 महिना आपण आरामात वाचवू शकतो, वेळ वाचवू शकतो 1 महिन्याचा. आणि तो 1 महिन्याचा वेळ आपल्याला UPSC साठी तयारी करायला, सुरुवात करायला पुरेसा आहे असं मला वाटतंय. तुमचं काय मत आहे? मी जे सांगतोय हे काय करावं या संदर्भात आहे. प्रॉब्लेम्स तर जमान्याभराचे आहेत हो आपल्यासमोर, समस्या खूप आहेत, सगळ्यांना अख्ख्या जगात असतात, पण मार्ग काढता आला पाहिजे. आणि UPSCचा सिलेबस कसा आहे माहिती आहे का? हा तुम्हाला मार्ग काढायला शिकवतो, तो तुम्हाला स्टक नाही करत, तुम्हाला थांबवत नाही कुठे, तुम्हाला तो अडकवत तर बिलकुलच नाही. तो काय करतो, तो म्हणतो की चल कर, तू कर. तुम्ही जे काही वाचता ना या वयात, 10वी 12वी कॉलेज असताना, इथून सुरुवात करू शकता. मी या व्हिडिओला आता कन्क्लूड करतोय, मी थांबतोय इथे, पण थांबायच्या आधी 10वी 12वी आणि कॉलेज करताना काय करायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगितलंय, व्यवस्थित सांगितलंय, कशी सुरुवात करावं तेही सांगितलं. हा व्हिडिओ वारंवार बघा, बेसिक पासून सुरुवात करा, NCERT पासून सुरुवात करा, सिलेबस एकदा घ्या, प्रश्नपत्रिका एकदा बघा की नेमकं कसं विचारतात, काय विचारतात. अवांतर वाचनाला सुरुवात करा, न्यूजपेपर वाचा, द हिंदू वाचा, टाइम्स ऑफ इंडिया वाचा, मराठी वाचत असाल तर लोकसत्ता वाचा, महाराष्ट्र टाइम्स वाचा, लोकमत वाचा, वाचा.
तुमचे स्वतःचे न्यूट्रल थॉट्स तयार करा. असे बायस नसावं आपण, बरोबर ना? एकतर्फे विचार नसावे आपले. दिलेल्या घटनेवर आपण दोन्ही बाजूने विचार करायला शिकलो पाहिजे. स्वतःची थॉट प्रोसेस डेव्हलप करण्याचं हे वय आहे. हा जो इरा आहे ना, कॉलेजमध्ये तुम्ही जाता, मित्रांमध्ये डिस्कशन करता, करा डिस्कशन, योग्य विषयावर करा. आमिर खान सलमान खानचा पिक्चर पडला का, हिट झाला का, हे नाही चर्चा करायची. चर्चा ही करायची की सध्या महाराष्ट्रामध्ये महिलांवर जे अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलं ते का वाढलं असेल, त्याच्या मागची कारणं काय, मग ते कसं थांबवता येईल आपल्याला, त्यासाठी आपण काय करू शकतो, आपलं काय योगदान आहे, हे आपल्याला विचार करावा नाही लागेल का? कारण तुम्ही ब्युरोक्रॅट्स बनणार आहे, तुम्ही सिस्टीममध्ये जाणार आहात आणि सिस्टीममध्ये गेल्यानंतर तुमच्या हातात पॉवर आल्यानंतर तुम्ही हे सगळं करू शकता. फक्त कॉलेज कट्ट्यावर बसून हे होणार आहे का? नाही, तुम्हाला सिस्टीममध्ये यावं लागेल. सिस्टीममध्ये आल्यानंतर ज्या चुकीच्या गोष्टी चालल्या, जी घाण तुम्हाला दिसते ती तुम्हाला साफ करावी लागेल. आपण आदर्श कोणाला मानतो? UPSC मधून जो पासआउट झाला, जो छान काम करतो, उदाहरणार्थ आदरणीय तुकाराम मुंडे साहेब, आपण म्हणतो अरे यार अधिकारी असावा तर असावा असा, है ना. इथे कृष्णप्रकाश प्रसाद यादव आहेत आपल्या इथे, कसे मोठे अधिकारी आहेत, आपल्याला वाटतं नाही यार किती समाजशील अधिकारी आहे हा, संवेदनशील अधिकारी आहे हा. मग आपल्याला स्वप्न पाहायचं आहे तर ते पूर्ण करण्यासाठी हे योग्य वय आहे. तुमच्या लक्षात येते? 10वी 12वी नंतर मेडिकल इंजिनिअरिंग करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, आहेच, नो डाऊट. परंतु UPSC जे अलीकडे निकाल आलेले आहेत, MPSC निकाल आलेले आहेत, त्यात बरेचसे सिलेक्ट झालेले डॉक्टर इंजिनियर आहेत. म्हणजे काय, ते डॉक्टर इंजिनियर झाले आणि त्यांना कळालं अरे हे चांगलं क्षेत्र आहे, ते इकडे आलेत. जर हे आपल्याला 10वी 12वीतच कळालं तर, जर आपल्याला डिग्रीलाच कळालं तर, हा यावर सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामुळे तुमचं काम काय आहे मित्रांनो, आत्ता आज आत्ता ताबडतोब सुरुवात करा. तुम्ही 10वीला आहात, तुम्ही 9वीला आहात, तुम्ही 8वीला आहात, तुम्ही 11वी 12वीला आहात, तुम्ही डिग्रीला आहात, सुरुवात करा. इन्फिनिटी अकॅडमी संपूर्ण टीम सहित तुमच्यासोबत आहे. एक्सपर्ट फॅकल्टीज ज्या आहेत त्या तुम्हाला इथे मार्गदर्शन करण्यासाठी तयार आहे. अधिक माहितीसाठी नंबर दिलेले आहेत, तुमचे काही कमेंट्स असतील ते सुद्धा तुम्ही करा, तुमचे प्रश्न असतील ते सांगा. अशाच दर्जेदार व्हिडिओ आपण प्रत्येक याच्यामध्ये घेऊ. या व्हिडिओचा दुसरा पार्ट जो असेल तो सगळ्यात याच्यापेक्षा महत्त्वाचा आहे. जॉब करत असताना किंवा गृहिणी यांनी UPSC तयारी कशी करावी. बघा, विषय खूप मस्त आहे, कारण बरेचसे जण जॉब करता करता अभ्यास करतात, मग त्यांना प्रचंड अडचणी जातात. मग त्याचं सोल्युशन काय ते मी त्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ज्या महिला आहेत, गृहिणी आहेत, हाऊसवाईफ आहेत, त्यांना सुद्धा असं वाटते, सर मला घरून सपोर्ट आहे, माझे मिस्टर मला सपोर्ट करतात, सासू सासरे सपोर्ट करतात, किंवा करतही नाही, पण माझी इच्छा आहे मला UPSC करायची, MPSC करायची, सर मार्गदर्शन करा. पुढचा व्हिडिओ आपला तसा असणार आहे.
असेच व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील किंवा अशा पद्धतीचे जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी सचिन अतकरे आपणा सर्वांचं इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवर मनापासून स्वागत करतो. सगळ्यांनी अधिकारी बना, ज्यांची इच्छा आहे त्यांनी अधिकारी बना. अधिकारी बनण्यासाठी काय लागतं, कुठला रस्ता आहे, सगळं सांगायला आम्ही तयार आहोत. ठीक आहे, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.